चला, सकाळपासून चाललाय माझा पोळ्याचा स्वयंपाक, पण सकाळपासून फक्त डाळ शिजवून ठेवली होती. त्यानंतर दुपारपासून चालू आहे माझा स्वयंपाक बनवायचं. तर ही तळले तर मी पापड, पापड तळले आणि ही चालले आहे माझं कांदा भजी.
बाहेर तर मरणाचे बाबा गार
हिरव्या मिरचीचं एकदम मस्तपैकी असं चालू आहे भजी करायचं. आमटी झालं, भात झालं, गुळवणे झालं. गुळवणे करायचं आहे, कोणी आमटी केली. आईचं चाललंय सकाळपासून मला मदत करू लागाय, पण तिला काय फक्त लसूण सोल दिवस लसूण सोलून दे फक्त म्हणलं मला.
तर तो नकोच म्हणते काय करायला.
तिचा जीव लय धाडपडतोय बरं का करू लागायला, पण जाऊ दे भाऊ बहिणी, ती काय आपल्या दारात काम करायला आलेली आहे तेव्हा. त्यात गॅसचं नाही जायचं बहुतेक बरं का, चालू आहे. तर आता ह्यात ठेवते मी पापड तळलेला, म्हणजे हाय असं कडक राहते तर पापड.
चालले एकटीचे धडपड, एकटीचे धडपड चालले, मग जीव तुटतोय माझा पण आता.
हा त्याला काय कोणी जेव्हा आता ह्याला म्हणलं दुपारचं जेवायचं, कोणीच नको नको म्हणलं, तुमचं दाजी नको म्हणलं, आई नको म्हणली. बरशाला म्हणलं आपलं निवांतच करावं आपलं संध्याकाळच्या बेतातच चाललंय मग आपलं. आता काय फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात, पीठ पण मळून ठेवले मस्तपैकी असं पीठ बी झालेलं आहे. पुरण लाटून घेतलं, म्हणजे पुरण ह्याच्यावरच केलं मिक्सरवरती बारकं, हो का, लय गोड झालंय. पण त्याला काय तुझ्या लेकी आडाने नाही त्या, तू जरी नाही आमच्या आईलाच येत नाही मुळात पोळी, पण शिकलोय आम्ही.
मला नाही ते येत पोळ्याला आता. बाकी सगळं येतं पण पोळ्या तेवढ्या येत नाही.
पोळ्या येत नाही त्या आईला.
पोळ्यातच उंडगे राहिले.
काय त्याला काय इथे बोलायची बाई, मला तर कुठे येत होतं तेव्हा.
पण मला येतच नाही ते किती प्रयत्न केला तर.
मी शिकली का नाही? मी शिकली पोळ्या करायला.
बाकी मग सगळं येतं, लाडू येतं, सगळं जिलबी येते, सगळं येतं, पण ते पोळ्या तेवढ्या मला जमत नाही ते.
होय ना. बघा आता अवघड येते तिला सोपं यायला.
आणि मग ते पोळ्याचा इंटरेस्टच मी घेत नाही.
अगं पापड तळल्या तर मस्तपैकी अशी कुरकुरीत भजी झालेत. कांदा भजी केले तर हिरवी मिरची, जिरं, लसूण, कोथिंबीर, ववा, परत अजून त्याला काय म्हणतात ग,
जिरं
सोडा.
जिरं टाकलंय का?
हा जास्त मिरचीचा वापर केला नाही मी, कशामुळे, कारण की मायरोबे खायची या. तिखट नसलं तरी म्हणते तिखट आहे तिखट आहे तिखट आहे, असं करते मायरो. तर आता सण तर आलेलाच होता पोळ्याचा, संक्रांतीचा. म्हणलं चला आता हे सणाच्या तोंडाबाय आली आणि जायचं जायचं म्हणते. आता बऱ्याच भावा बहिणीचं तर म्हणलं म्हणणं आहे बरं का मला की लावू नको योगिता तू, पण आता ती थांबायला नको होय. होय
हम्म
आईला थांबायला नको का?
कसं थांबायचं योगिता, आता लय दिवस राहिले की मग
मग ते म्हणते कसं थांबायचं,
आणि यायचं परत.
तशीच म्हणते. एकदा गेली की मग काय खरं नाही, बळबळ बोलून घ्यावी लागते तिला.
मला त्या खोकल्याने एक दमावलंय.
अगं ते तसलं व्हायरल इन्फेक्शन आलं या, व्हायरल इन्फेक्शन.
हा हे टाळं झाला की लय थंड वाजून आल्यावर होतंय.
झोप मग जरा, झोप म्हणलं जरा.
हम्म दिवस मावळा गेला कसं झोपायचं.
एक आली बघा खेळ. औ काय व काय म्हणता?
मला हे दे, हे दे मला.
साईडला सारा साईडला भजी देऊ का?
हा एकच दे,
एकच देऊ. गरम आहे लय,
नको दे एकच.
गरम आहे गरम.
हवा आला. लाईट लाव का?
हिरवळ खेळते मैत्रिणीवर. काय म्हणली बाब्या?
लाईट लाव
कुठली लाईट?
फॅनची.
फॅन बाई लाव की.
हा थांब, मी थोडा लावते.
पीठ बी चांगलं मुरलंय, मग तेल लावून ठेवलंय एकदम अशी भारी चिकना येते त्याला. लगेच आता पोळ्या करून घेणार. तर तुमच्या दाजीला अजून मला हे आणायला लावायचं दूध, त्यांना म्हणलं दूध आणायला लावावं.
झोपलं की मामाचं.
झोपलं वय बरं, झोप लागले त्यांना.
हो. मामा म्हणत होतं तर उठलं तुमचं.
कसं झालं ते आके भजी?
बाय.
तुला बरं झाले का?
मिरची नाही ना टाकली,
टाकली की
त्याला टाकली.
मग काय आळणी करते का?
तसंच बेसन टाकलं.
तसं बेसन टाकायचं होतं. मला शिकव की, मला शिकव की तसंच कसं करायचं.
हा?
हा इथं इथं बसून खा, पाणी पिन मग जा, नाहीतर आजारी पडतील. गेल्या बारे त्या दिवशी असंच केलं, उन्हात खेळून यायची आणि पाणी डसा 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 प्यायची
हे आता ये घरात पोरे थंड वाजते मायदाळी.
आणि लय गार वारं सुटलं एकतर. मायरे लहान लय दणकं घेणार आहे, लय मारणार आहे लय. तुझी आई बापा नाही ती माय तुझ्या पैशात मायदळे मारणार तुला. ऐकत नाही ना तू अजिबात.
इथं आहे मी.
देऊ का अजून भजी? हा सर साईडला साईडला सर मोबाईल पाडचे नक आणि हे
भिंगरी.
भिंगरी. वड्याला आपण हे करतो का नाही आई?
हम्म.
वड्याला आपण वड्याला हे कराय आपण मसाला हे करत नाही तसं वास येतो एकदम मस्त.
हा हा
येतोय का तुला वास येतोय का?
येतोय
सर्दी सर्दीमुळे येईना.
येतोय झालं.
आता पाणी पिले, खाल्लं समजा भजी.
खाल्लं ना मामाला म्हणा जातो आतो बोलावते म्हणा, आतून बोलावलंय म्हणा मामाला, दूध आणायला जायचंय म्हणा.
हा हा.
जा. आम्ही असं एकटं हे असणार तर तुमचं दाजी मी आमच्या सासूबाई म्हणजे असं एवढं काय करून खावंच वाटत नाही. असं पाहुणे रावळे आल्यानंतर ना आपले माणसं आल्यानंतर मग माणूस करतोय जरा हौसनं. होय आहे, नाही तर करून खाऊच वाटत नाही अगं.
हो.
मग सगळं असतं घरात, सगळं आणते बाजार,
मला बी एकटीला त्या मी असतं तर काय नुसतं रोज कालवण आणि भाकरी, कालवण आणि भाकरी.
खाऊच वाटत नाही करून. हा मग तसंच रोज नवरा कामाला जातो, ते कालवण भाकरी करून द्यायचं, मग ती शिल्लक राहिल्या दुपारच्याला खायचं, कशाला कोण करत बसतो.
हा त्याला डबा करून द्यायचा,
ते बेसन तर पाहिजे ना पावसात त्यात खराब होऊन गेलं.
त्याला डबा करून द्यायचा आणि आपलं खाल्लं तर खाल्लं, नाही तर आपलं बसायचं घरचं काम करत.
हा तसंच आहे मग,
घरचं काम केलं की आपलं बसायचं निवांत,
एक नाही दोन नाही काय नाही.
कोणाची एक नाही दोन नाही.
तर चला मस्तपैकी असं तळलेलं आहे तर मी पापड, हे चालले ते माझं भजी.
आणि इकडे केलेले आहे मी मस्तपैकी अशी तरीबाज आमटी. तरीबाज आमटी केली. कशी काय आमटी झाली आय?
चांगलं झालं.
गरम आहे पातेला. तर अशा प्रकारे चाललाय आता माझ्या पोळ्याचा स्वयंपाक.
नीट बसलं नाही.
चला तर आज की दावत है पुरणपोळी की मस्तपैकी.